नमस्कार मित्रांनो, आज आम्ही वेरूळला आलो आहे फिरायसाठी. आज सक्रातीमुळं, आज सक्रातीची सुट्टी होती त्याच्यामुळं तर बुद्ध लेण्या बघायला यायला वेरूळला. तुम्ही बघू शकता कसं आहे. हे बघू शकता मित्रांनो, प्राचीन काळातलं मंदिर आहे बुद्धांचं. ते बघू शकता किती भारी. हे इकडं वरती डोंगर आहे, डोंगराच्या मध्येच बनवले आहे डोंगर मंदिर आहे बघा, बघू शकता. आज आपल्या व्हिडिओमध्ये सगळं याचंच दाखवू तुम्हाला, तुम्ही बघू शकता चांगलं. हे बघा, इकडून मध्ये यायचं आहे. बघू शकता ते वेरूळ गाव आहे, किती भारी नजारा आहे पहा. खाली उतरलोय आता, लेणीच्या खाली उतरलोय. तो हे खालचा परिसर बघू शकता किती हिरवागार आहे, मस्त सुंदर हे डोंगर. हे बघू शकता या पायऱ्या, हे बघा चारी बाजूने डोंगर आहे, मस्त लुक आहे. तुम्ही पाहू शकता हे झाडी. आता आपण दुसऱ्या लेणीमध्ये आलो. हे पाहू शकता मधलं लेणी. हे बघा, हे बघा किती खोल आहे. हे बघा लेण्या. हे बघा लेण्या. हे बघा इकडं गुफा आहे.
हे बघू शकता पुरा लोक. मित्रांनो, तुम्हाला कोणाला बघायला यायचं असेल तर औरंगाबादपासून 20 किलोमीटरवर वेरूळ आहे, म्हणून तिकडे या, खूप छान आहे. मित्रांनो, आता आपण तिसरी लेणी बघायला आलो. आता चाललोय मध्ये आपण. हे बघा, आता आपण मध्ये एंट्री केली. हे बघू शकता. मध्ये एंट्री केल्या केल्याच आपल्याला हे मंदिर दिसतं इकडून. आता आपण आलो मध्ये, मध्ये प्रवेश केला आपण. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा, त्यांचा इतिहास लिहून ठेवलेला आहे इकडं, तुम्ही बघू शकता.
थोडे थोडे व्हिडिओ बनवला लागते तू.
हे बघू शकता. हे आता आपण मध्ये आलो, याच्यामध्ये खूप अंधार आहे, बघू शकता. मित्रांनो, आपण गुफामध्ये आलो आहे. इकडं गौतम बुद्धाची मूर्त आहे. मित्रांनो, हे बघा, गौतम बुद्धाची मूर्त आहे एवढं गुफामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघू शकता.
एक बार जो नीचे भाग से चला गया.
हे बघू शकता गुफामध्ये. ही बुद्धाची मूर्ती आहे. हे बघू शकता इकडं. हे बघा मित्रांनो, गौतम बुद्धाची दुसरी मूर्त बाहेर निघल्यावर. हे बघा गुफा इकडं बघू शकते. हे बघू शकते, इकडं बी आहे. इकडं बी दुसरी गुफा आहे मित्रांनो. आता मधून आलो आपण मित्रांनो दर्शन करून. आता इकडं बाहेर उभं आहे, हे बघू शकता.
आलो आपण दर्शन घेऊन आता.
बंद.
आपल्याला बौद्धाचार्य भेटलेले आहे, आपण यांचं दर्शन घेऊ.
काढले का? आपल्या ह्याच्यामध्ये फोटो काढतो का?
मित्रांनो, आपण हे बौद्धाचार्याचे दर्शन घेऊन आता दुसरीकडे आलो आहे. इकडं हे बघू शकता इडलं परिसर. ही शाळेची सहल आली आहे बघायला, बघा. दरी.
साडे साडे.
आता फिरायचं झालं आमचं, आता थोडं जाम झालं, त्याच्यामुळं थोडं बसलो आम्ही इकडे सावलीमध्ये. तर कसं काय वाटतं कांबळे?
एकदम भारी वाटतं.
जाधव?
मन एकदम भारी वाटतं.
जाधव, कसं वाटलं फिरून? छान वाटलं मित्रांनो. आता आम्ही घराकडे निघायचं, आता 1:30 वाजले आता, तर निघतो आम्ही घराकडं. तुम्हाला बाकीचे व्हिडिओ आम्ही दाखवतो. दर्शन करून आपण खाली आलो, हे बघू शकता. मित्रांनो, आता दर्शन घेऊन खाली आलो. आता आपण पार्किंगमध्ये आलो गाडीमध्ये, हे गाडी घ्यायला. हे बघू शकता, आता आपली गाडी इकडे लावली. तर ही गाडी आपली इकडं लागितलेली, इकडं गाडी लावेल आपली. आता हे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आपण हे वेरूळवरून निघलोय, आता हे हॉटेलला थांबलो आहे. हे बघू शकता तुम्ही, हे हॉटेलचं नाव आहे, हे औरंगाबाद वैजापूर हवेला हॉटेलचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हॉटेलमध्ये आलो आहे, तर आपण चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. तर आपण आता त्यांना बनव ओनर आहे, तर आपण त्यांना बनवायला देऊ अर्धा किलो चिकन. तर शेट, एवढं बनवून किती टायमात भेटेन आम्हाला?
बरं, ठीक आहे, चालेल. आता आम्ही या टेबलला बसलेलो आहे मित्रांनो. आता जेवायला, जेवण करून आम्हाला निघायचं आहे. हे आपले जोडीदार बसलेले आहे जेवायला. तर 10 मिनटामध्ये आपल्याला जेवण करून भेटेन. बनवून आलं आहे आता. आता जेवायला बसायचं आहे. आता ऑर्डर आली आपल्याला जेवायला. इकडं आता रोटी आली आहे, हे बघू शकता. काय आहे, जाधव?
छान टेस्ट आहे.
टेस्ट भारी ना?
मस्त टेस्ट भारी आहे.
भाऊ, तुमचा परिचय सांगा बरं आपल्याला.
नाव माझं किशोर एकनाथ पारसे. हॉटेलचं नाव हॉटेल सिद्धेश म्हणून आहे.
कोणत्या रूटला आला भाऊ?
हे औरंगाबाद वैजापूर हायवेला आहे, देऊळगाव रंगारीच्या 4 किलोमीटर पुढे.
भाऊ, जेवण मस्त बनवलं आहे तुम्ही, धन्यवाद हा.
येत जा.
ओके मित्र.